वरी टाका म्हणा चिवडा ते. गाडीचा ड्रायव्हर कोण आहे? इकडे या. त्यांचं बघ काय म्हणणं आहे ते. ऐका ना,
सांगितलं सांगितलं
गाड्या अडवल्या ना तुम्ही नंबर बिंबर घ्या तिथं प्रॉपर. जर गाड्या त्यांना व्हिडिओ कॉल केला का की लगेच गाड्या सोडते.
एक मिनिट. हाय दादा, एक मिनिट बोला थोडं, लाईव्ह सोड. नमस्कार. काय काय सांगू शकाल आपण? अं, बोला ना आता, काय बोला त्या.
या ठिकाणी पाटोदा शहरातून सर्व मराठा समाज बांधव यांच्या वतीनं मुंबईला जे आमचे मराठा बांधव गेलेले आहेत त्यांच्यासाठी या ठिकाणी आम्ही भाकरीच्या माध्यमातून अन्न पुरवठा करत आहोत. तरी आम्ही सर्व समाज बांधवाला सांगू शकतो की जरी आम्ही प्रत्यक्ष त्या लढ्यात तिथं मुंबईला नसलो, परंतु या ठिकाणी माझे या या ठिकाणून आम्ही सर्व काही रसद आम्ही आमच्या बांधवाला पुरवणार आहोत आणि हे आंदोलन यशस्वी करणार आहोत. धन्यवाद.